आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. एनडीएचे उमेदवार आणि महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन हे भारताचे नवे उपराष्ट्रपती असतील. त्यांनी इंडिया ब्लॉकचे उमेदवार आणि सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश बी सुदर्शन रेड्डी यांचा एकशे बावन्न मतांनी पराभव केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राधाकृष्णन यांचे अभिनंदन करीत शुभेच्छा दिल्या आहेत. पूरग्रस्त जम्मू काश्मीरला महाराष्ट्र सरकारकडून पाच कोटी रुपयांची आर्थिक मदत केल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत दिली आहे. आज सामग्रीचा एक ट्रक काश्मीरला पाठवण्यात आला असून राज्याच्या विविध भागातून आणखी ट्रक भरून मदत सामग्री पाठवली जाईल अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन नागपूर जिल्ह्यातील सर्व न्यायालयांमध्ये येत्या तेरा सप्टेंबर रोजी करण्यात आलं आहे. या लोक अदालतींमध्ये जिल्हा न्यायालय नागपूरचे प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश तथा अध्यक्ष, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि न्यायिक अधिकारी उपस्थित राहणार आहेत. श्री सिद्धिविनायक सेवा ट्रस्ट नागपूरच्या वतीनं विधान परिषद सदस्य आमदार संदीप जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार महाकरंडक राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा दोन हजार पंचवीसचं आयोजन बावीस ते सत्तावीस नोव्हेंबर दरम्यान सायंटिफिक सभागृह, आठ रस्ता चौक, लक्ष्मीनगर इथं करण्यात आलं आहे. स्पर्धेचं हे पहिलंच वर्ष असून राज्यभरातील विविध नाट्यसंघांना एकत्र आणणारा हा उपक्रम राज्यातील नाट्यसंस्कृतीला नवे बळ देणारा ठरेल असा विश्वास आमदार जोशी यांनी आज आयोजित पत्रपरिषदेत व्यक्त केला. नागपूर महानगरपालिकेच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या औचित्यानं सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्याबाबत मनपा आरोग्य विभागानं केलेल्या आवाहनाला शहरातील सत्तर गणेशोत्सव मंडळांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत रक्तदान शिबिरांचं आयोजन करण्यासाठी पुढाकार घेत एकूण दोन हजार दोन युनिट रक्त संकलित केलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील बातमीपत्र आपण उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.